गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Solapur Loksabha मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार Praniti Shinde यांचा झालेला विजय हा नक्कीच ही निवडणूक जनतेने हाती घेतली होती याचा प्रत्यय देणारा ठरली आहे असंच म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, असंच निरीक्षण राजकीय निरीक्षक नोंदवताना दिसून येत आहेत. या मतदारसंघात भाजपचे उमेदवार राम सातपुते यांच्यासाठी महायुतीचे 5 विद्यमान आमदार, अनेक माजी आमदार, साखर कारखानदार, जिल्हा पातळीवरील विविध सहकारी संस्थांचे पदाधिकारी प्रयत्नशील असल्याचं दिसून आलं होतं. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात देखील हीच परिस्थिती होती. 2021च्या पोटनिवडणुकीत भाजपचे समाधान आवताडे यांच्या रूपाने या मतदारसंघात पहिल्यांदाच कमळ फुललं होतं. 2021च्या पोटनिवडणुकीच्या निमित्ताने पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात 2014 आणि 2019च्या निवडणुकीत आमने सामने उभे ठाकलेले समाधान आवताडे आणि परिचारक एकत्र आले होते. समाधान आवताडे यांच्या मोठ्या फरकाने विजय होईल असा अंदाज असतानाच समाधान आवताडे काठावर पास झाले होते. अवघ्या 3700 मतांचं लीड घेत ते विधानसभेत पोहोचले होते. आता या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं भाजपचे आमदार समाधान आवताडे आणि माजी आमदार भाजपचे क्लस्टर हेड प्रशांत परिचारक यांच्या रूपाने भाजपचे उमेदवार राम सातपुते यांना मोठे पाठबळ मिळाले अशीच भावना होती. मात्र आता निकालानंतर सारे अंदाज फोल ठरवीत काँग्रेस उमेदवार Praniti Shinde यांनी 45,000 मताधिक्य घेतल्याने भाजपच्या गोटात अस्वस्थता निर्माण झाल्याचं म्हटलं जात आहे. खरे तर 2022 मध्ये पार पडलेल्या दामाजी सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत भाजपचेच समाधान आवताडे आणि प्रशांत परिचारक यांच्यात दुरावा निर्माण झाल्याची चर्चा होती. मागील 2 वर्षाच्या कालावधीत आमदार आवताडे समर्थक आणि परिचारक समर्थक यांच्या दोन्ही तालुक्यात विसंवाद दिसून येत होता. त्यामुळेच आमदार आवताडे यांनी लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात आपली हद्द ओलांडली नाही, ते फक्त मंगळवेढा तालुक्यातच बैठका घेताना दिसून आले अशीही चर्चा झाली. तर परिचारक यांनीही मंगळवेढा तालुक्यात आपली स्वतंत्र प्रचार यंत्रणा राबवली, मात्र तरीही हे दोन्ही नेते भाजप उमेदवार राम सातपुते यांना मताधिक्य देण्यात सपशेल अपयशी ठरलेत. काँग्रेस उमेदवार Praniti Shinde यांना पंढरपूर शहर व तालुक्यातील 22 गावांमधून 29,536 मते मिळाली असून राम सातपुते यांना 22,704 मते मिळाली आहेत. पंढरपूर शहरातून Praniti Shinde यांना 6,832 मताधिक्य मिळालं आहे, तर तालुक्यातील 22 गावांमधून 13,043 मताधिक्य मिळालं आहे. तर तिकडे मंगळवेढा तालुक्यात भाजपचे आमदार समाधान आवताडे हे राज्यात महायुतीची सत्ता आल्यापासूनच इतका निधी मंजूर, अमुक कामांना मंजुरी, तमुक कामास लवकरच निधी मिळणार अशा प्रेस नोट सातत्याने पाठवित आले होते. त्यांच्या पाठपुराव्याने मंजूर झालेल्या निधीची आकडेवारी पाहून सामान्य लोक अचंबित होत आले होते. याचा परिणाम म्हणून मंगळवेढा तालुक्यातील जनता आमदार आवताडे यांच्या हाकेस प्रतिसाद देत भाजपचे उमेदवार राम सातपुते यांना मोठे लीड देईल अशी अपेक्षा भाजपच्या नेते मंडळींना होती. मात्र आमदार समाधान आवताडे यांच्या आमदारकीचा भाजपला लोकसभा निवडणुकीत फारसा उपयोग झाला नाही अशी ही चर्चा आता होऊ लागली आहे. मंगळवेढा शहर तालुक्यातून Praniti Shinde यांना 64,859 मतदान झालं असून राम सातपुते यांना 39,294 मते मिळाली आहेत. मंगळवेढ्यातून शिंदे यांना 25,565 मताधिक्य प्राप्त झालं आहे. यातूनच आमदार समाधान आवताडे यांनी राम सातपुते यांच्यासाठी केलेला प्रचार ना मंगळवेढा शहरातील मतदारांनी फारसा मनावर घेतला ना मंगळवेढा तालुक्यातील जनतेने, असंच चित्र दिसून आलंय. आता विधानसभा निवडणुकीसाठी अवघा 3.5 महिन्यांचा कालावधी उरला आहे. आमदार आवताडे यांचा 3 वर्षाचा कार्यकाळ हा फक्त शासनाच्या विविध हेड खालील निधी असा निधी मंजूर करून आणल्याच्या बातम्यात समाधान मानणारा ठरलाय. तर दुसरीकडे भाजपचे क्लस्टर हेड प्रशांत परिचारक हेही पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातून भाजपकडून उमेदवारीचे दावेदार समजले जात आहेत. भाजपने सांगली, माढा, सोलापूर क्लस्टर हेड म्हणून माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्यावर जबाबदारी दिली होती. या तिन्ही मतदारसंघात भाजपचा दारुण पराभव झालाय आणि त्याचा सामना त्यांना करावा लागलाय. त्यामुळे आगामी विधानसभेसाठी भाजपकडून उमेदवारीचे दावेदार असलेले या दोन्ही नेत्यांची मात्र मोठी गोची झाली आहे. आता भाजपला सोलापूर जिल्ह्यात लोकसभा निवडणुकीत दूध पोळले आहे, मात्र आगामी विधानसभा निवडणुकीत उमेदवार देताना भाजपला ताकही फुंकून प्यावं लागणार आहे, एवढं मात्र निश्चित. तर आगामी विधानसभा निवडणुकीपूर्वी पक्षांतराचा प्रयोगही होईल, मात्र सामान्य जनतेच्या भावना दुर्लक्षित करून आपले ठराविक गाव पुढारी, ठराविक पुढे पुढे करणारे गाव गल्ली नेते यांच्या बळावर आमदार होणे सोपे नाही, हे या लोकसभा निवडणुकीत जनतेने निवडणूक आपल्या हाती घेत दाखवून दिलंय.